नमस्कार मित्रांनो, मी राम बटुळे, पोल्ट्री उद्योजक. माझ्याकडे आत्ता हे जे पक्षी आहेत ते डी पी क्रॉस ह्या जातीचे आहेत व त्यांचं आता वय साधारणतः चोपन्न त्रेपन्न दिवसाचं वय आहे त्यांचं. त्यांची साईज एक किलोच्या आसपास आहे. माझ्याकडे टोटल असे साडेतीन हजार पक्षी आहेत या असे एका शेडमध्ये. पहा, त्यांची व्यवस्थित अशी वाढ कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. व यामध्ये काही कमतरता असेल तर तेही कमेंटमध्ये सांगा. आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.